एकदा एक गोलू नावाचा एक गोंडस छोटा मुलगा होता. गोलू खूप खोडकर होता आणि त्याला टोपी घालायची खूप सवय होती. घरातली कुठलीही टोपी असो, गोलू लगेच ती डोक्यावर घालायचा. एक दिवस सकाळी सकाळी गोलू शाळेत जायला निघाला. त्याने आपली शाळेची बॅग घेतली आणि घाईघाईत एक टोपी डोक्यावर घातली. तेवढ्यात आई म्हणाली, गोलू थांब, आरशात बघ रे. गोलू आरशासमोर उभा राहिला. त्याने नीट पाहिलं आणि मोठ्याने ओरडला, आई, ही माझी टोपी नाही. कारण काय माहीत आहे? गोलूने चुकून आईची स्वयंपाकघरातली भांडी ठेवायची टोपीच डोक्यावर घातली होती. आई हे बघून हसू लागली. ती म्हणाली, अरे वेड्या गोलू, ती टोपी नाही. गोलू लगेच लाजला आणि म्हणाला, अरे बापरे! तो पटकन बदलायला पळाला. थोड्याच वेळात गोलू परत आला. पण यावेळी काय झालं? तो आजोबांची झोपायची टोपी डोक्यावर घालून आला होता. आजोबा हसत म्हणाले, अरे गोलू, माझी टोपी परत दे रे. आता मात्र गोलूला खूप हसू आलं. तो म्हणाला, सॉरी आजोबा. शेवटी गोलूने नीट शोध घेतला आणि त्याला आपली खरी टोपी सापडली. त्याने ती डोक्यावर घातली, आरशात पाहिलं आणि आनंदाने म्हणाला, आता बरोबर आहे ना? आई, आजोबा आणि सगळे घरचे हे पाहून एकत्र हसू लागले. लक्षात ठेवा मुलांनो, घरात कधीही घाई नको, हळू करा आणि नीट पहा.